त्यानंतर निलेश देशपांडे हे प्रमुख भूमिकेत आहेत आणि हे दुबईचे रहिवासी आहेत. म्हणजे मुळात ते डोंबिवलीकर आहेत, पण आता दुबई दुबईत स्थायिक आहेत आणि या चित्रपटानंतर ते परत एकदा भारतात कायमचं वास्तव्य करायला येतील अशी आशा आहे. त्यानंतर तेजस्वी पाटील आपण ओळखतच असाल, सात ते आठ सिनेमे तिचे झालेले आहेत, सिरियल्स केलेले आहेत तिने, पण एका मोठ्या टाईम पिरियडनंतर ती पुन्हा एकदा पदार्पण करते. म्हणजे पदार्पण असं म्हणणार नाही, पण ज्याला आपण म्हणतो की आजच्या नवीन जनरेशनच्या भाषेत टू पॉईंट ओ ते आहे. याच्या आधी तिने ग्लॅमरस भूमिका केली आहे, पण या चित्रपटातून ती एका कॅरेक्टर घेऊन येते, सशक्त कॅरेक्टरच्या रूपात येते आणि याच्या पुढे ती अशाच दमदार भूमिकेत आपल्याला दिसेल. मागे बसलेले आहेत राहुल कुलकर्णी, हे आपले पुणेकरच आहेत. आणि श्री पार्टनर माझा जो पहिला सिनेमा होता, इव्हन मी पहिलं जे नाटक केलं तेव्हापासूनची आमची मैत्री, आणि जेव्हा जेव्हा स्पेशल मी काही करतो तर त्याला मी बोलवतो. तर राहुलही मिशन अयोध्याचा एक भाग आहे आणि जबरदस्त काम केलेलं आहे. आणि माझ्या मागे हे जे छोटे कलाकार आहेत हे आहेत रुद्र शिंदे, म्हणजे आमच्या निर्मात्यांचे सुपुत्र आहेत आणि पहिल्यांदाच सिनेमात काम करतो आहे आणि कुठलंही नाटक किंवा कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्या मुलाने जे काही केलेलं आहे त्याला फक्त मी एवढंच म्हणेन, कारण लहान मुलांसोबत काम करणं हा एक मोठा टास्क असतो, पण मला माहीत नाही, श्रीरामाची कृपा आमच्यावर आहे एवढं मला माहीत आहे आणि त्याने जे काही काम केलं आहे त्यात ते अफलातून आहे. तर ही झाली. आणि मी स्वतः समीर रमेश सुर्वे, लेखक दिग्दर्शक या चित्रपटाचा. तर आपण आता प्रश्न विचारू शकतो. विषय फक्त रामराज्य फक्त राजकारण्यांनी आणलं म्हणून होत नाही, तर इथे तुम्ही बसलात तुम्ही बसलात, रामाचे जे विचार आहेत त्याचा जो आदर्श आहे तो ज्यावेळी सगळे अप्लाय करायला लागतील. साधं आहे, पुरुष मंडळींनी एकपत्नीव्रत जरी तो गुण स्वीकारला रामाचा तरी भरपूर फरक पडतो ना. असं प्रत्येकाने त्याच्याकडनं कमिटमेंट आहे रामाकडे, ती कोणी घेतली तरी भरपूर फरक पडतो ना. म्हणजे हा जो विचार आहे तो प्रत्येक जनमानसात जो स्वतःला रामभक्त म्हणतो, रामाला मानतो, त्याची पण ही जबाबदारी बनते. कारण रामराज्य नाही आलं तर मग पुढे कुठलं राज्य आपण एक्सपेक्ट करणार आहोत यापुढे?
अयोध्यात जे चित्रीकरण केलं ते मंदिर निर्माण झाल्यानंतर चित्रीकरण केलं का आत्ता लेटेस्ट?
नाही, एक चांगला प्रश्न आहे. भारतातला हा पहिला सिनेमा आहे, मराठी सिनेमा आहे, जो अयोध्या अयोध्येत राम मंदिर झाल्यानंतर पहिलं चित्रीकरण झालेलं आहे.
म्हणजे प्रॉपर,
हे म्हणजे हां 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 हां
परवानग्या मिळाल्या तुम्हाला? परवानग्या मिळाल्या.
म्हणजे त्या रोडला वगैरे आणि ते
हो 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 बघा, एक तर तिकडे आहे ना तीन किलोमीटरच्या प्रिमायसेसमध्ये दीड ते दोन लाख लोक अख्ख्या देशातून रोल होत असतात. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा काय गर्दी असते. त्या गर्दीत आम्ही शूट केलेलं आहे. हां, आणि हां काय
म्हणजे तुम्ही रेल्वे स्टेशनपर्यंत केलं का शूटिंग? रेल्वे स्टेशनपर्यंत शूटिंग केली का?
आता ते दाखवले की आम्ही.
नाही नाही, पण तिथपर्यंत केली का शूटिंग?
हो हो,
कारण त्यामध्ये घरं वगैरे सगळे पाडलेले आहेत.
ट्रेलरमध्ये दिसत नाही, सगळीकडे दिसत.
ट्रेलरमध्ये नाही दाखवलं, रेल्वे स्टेशन होतं गेलं ना.
कारण मी अयोध्येला गेलो आहे त्यामुळं म्हणतो आहे.
हां, शरयू नदी, गुप्तार घाट, शरयू नदी, त्यानंतर तुमचं सूर्यस्तंभ, हां, तुमचा लता मंगेशकर चौक वगैरे सगळं शूट केलंय.
हो, आत्ता गेलेलो हां.
तर परवानगी वगैरे घ्यायला काही.
हा चित्रपट येत्या चोवीस जानेवारीला सर्व महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे आणि श्रीराम जन्मभूमी मंदिराला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्याचं त्याचं औचित्य साधून कृष्णा दादाराव शिंदे आणि त्यांच्या मिसेस योगिता कृष्णा शिंदे या दाम्पत्याने हा चित्रपट निर्माण करायचं ठरवलं आणि म्हणजे बरोबर मागच्या वर्षी या चित्रपटाला सुरुवात झाली लेखनाला आणि आधीच आमचं ठरलं होतं की एक वर्ष पूर्ण होणार त्या दिवशी आपण हा चित्रपट रिलीजही करायचा आहे. कारण काय झालं की मागच्या वर्षी आपण पाहिलं की जेव्हा श्रीराम जन्मभूमी मंदिराची लोकार्पणाची डेट फिक्स झाली तेव्हापासून म्हणजे जवळजवळ सहा महिन्याआधीपासूनच पूर्ण देशभरामध्ये एक वेगळं उत्साहाचं वातावरण होतं आणि जसजसं ते दिवस जवळ यायला लागले तसं आपण पाहिलं की संपूर्ण देशाने हा सोहळा साजरा केलेला आहे.